आणि महाराष्ट्रामध्ये मुळात आज शिवसेनेचा एकोणसाठावा वाढदिवस आहे. एकोणसाठ हा टप्पा गाठणं सोपं नसतं. एखादी संघटना, एखादा राजकीय पक्ष एकोणसाठ वर्ष पूर्ण करतो आहे किंवा एकोणसाठ वर्ष वर्धापन दिन साजरा करतो, हा टप्पा गाठणं सोपं नाही. या प्रवासामध्ये अनेकदा संघर्ष, अडथळे, संकट ही या पक्षाच्या जीवनामध्ये आली. पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना बलिदान करावं लागलं. स्वतः shivsena प्रमुखांना तुरुंगवास भोगावा लागला सुरुवातीच्या काळामध्ये. आणि हे सर्व मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी माननीय shivsena प्रमुखांनी सहन केलं आणि पुढे गेले. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष इतका पुढे नेला, इतका पुढे नेला की त्या पक्षाचं भय सध्याच्या सत्ताधाऱ्यांना वाटलं आणि त्यांनी निवडणूक आयोगाला, न्याय यंत्रणेला हाताशी धरून एखाद्या हिटलरप्रमाणे या पक्षावरती घाव घातले. पण असे असंख्य घाव पचवून ही shivsena एकोणसाठाव्या वर्षात आलेली आहे. असे अनेक घाव आम्ही पचवले, त्यापुढे पचवू. शिवसेनेची वाटचाल ही पुढे चालूच राहील. या संपूर्ण काळामध्ये अनेक नवीन लोक आले, आमचे अनेक सहकारी आम्हाला सोडून गेले, तरी हा पक्ष पुढे नेण्याचं धैर्य आणि कसब माननीय बाळासाहेबांनंतर सन्माननीय shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दाखवलं. shivsena विरोधी पक्षात उत्तम काम करत आली आणि जेव्हा सत्तेची जबाबदारी आमच्यावर आली तेव्हा आम्ही सत्तेवर सुद्धा चांगल्या प्रकारे काम करून दाखवलं. पण शिवसेनेचं भय हे सत्ताधाऱ्यांना कायम वाटत आलं. शिवसेनेचं भय सत्ताधाऱ्यांना कायम वाटत आलं आणि ते वाटायलाच हवं अशा पद्धतीनं या संघटनेची बांधणी shivsena प्रमुखांनी त्यानंतर उद्धवजींनी केली. आज या पक्षाचा एकोणसाठ वा वर्धापन दिन आहे. संध्याकाळी षण्मुखानंद हॉल येथे वर्धापन दिन सोहळा साजरा होईल आणि प्रथेप्रमाणे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील आणि शिवसेनेची जी पुढली दिशा आहे राजकीय, त्या संदर्भात महाराष्ट्राला संबोधित. नाही, महाराष्ट्रामधले अनेक पक्ष असे आहेत की आम्ही अशी अपेक्षा करतो की महाविकास आघाडी जी आहे ही मजबूतीनं सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उतरायला पाहिजे. ही अनेकांची भूमिका आहे. माननीय शरद पवार जे असतील, काँग्रेस असेल, ही मी महाविकास आघाडी म्हणून सांगतो सांगतोय. आम्ही एकत्रच आहोत, पण एकत्र राहत असताना shivsena आपला विचार आणि सत्व गमावणार नाही. मग तो विचार मराठी माणसाचा असेल, विचार हिंदुत्वाचा असेल, अन्यायाविरुद्ध लढण्याचा असेल. शिवसेनेची ताकद ही त्यांच्या विचार प्रणालीमध्ये आहे, स्वाभिमानामध्ये आहे. shivsena कधीही सत्तेसाठी कुणापुढे झुकली नाही नाही आणि ती तडजोडी केली नाही. shivsena ही डरपोकांची संघटना नाही, हा मर्दांचा महासागर आहे, हे लक्षात घ्या. आज देशामध्ये डी कंपनीचं राज्य सुरू आहे. भाजपचं म्हणजे डरपोक म्हणजे डी, दिल्लीमध्ये डरपोक लोकांचं राज्य सुरू आहे. हे आपण पाहिलं कशा प्रकारे ती डी कंपनी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक खरोखरची डी कंपनी, त्यांचं राज्य सुरू आहे. दाऊद इब्राहिम पासून इक्बाल मिर्चीपर्यंत आणि असे अनेक गुंड पुंड झुंड आणि त्यांचे हस्तक देशद्रोही शक्ती यांना घेऊन ही डी कंपनी महाराष्ट्रात राज्य करते. म्हणून दोन्ही ठिकाणी डी कंपनीचं राज्य आहे. एका ठिकाणी प्रत्यक्ष दाऊद, एका ठिकाणी डरपोक. या दोन डी विरुद्ध shivsena हा एकमेव पक्ष ताकदीनं लढतोय आणि लढत राहील. छातीवर वार झेलतोय. काही लोक पाठीवर वार करून निघून गेले, पण छातीवर वार झेलणाऱ्यांचा पक्ष आहे.
नाही, तुम्ही म्हणालात की जे सोबत येतील त्यांना बरोबर घेतील. त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आहे का?
आता या क्षणी नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीत नाहीये ना. तुम्ही जो प्रश्न विचारताय त्या प्रश्नाचा अर्थ मला समजतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका, तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे आणि त्या भावनिक विषयावरती काय भूमिका घ्यायची, मला वाटतं आज संध्याकाळच्या आपल्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील. आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो मराठी जनतेला सांगू इच्छितो की मराठी माणसाच्या हितासाठी, कल्याणासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मुंबईच्या रक्षणासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांची shivsena कोणताही त्याग करायला तयार आहे. या महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. त्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, बरोबर. आता काही हौशे नवशे गवशे माझी shivsena म्हणून वर्धापन दिन साजरे करतायत. त्यांच्या जाहिराती कोणीतरी मगाशी माझ्या घरासमोर आणल्या. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे, काय संबंध आहे त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंशी? त्यांच्या पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे नाहीत, त्यांनी अमित शहाचा फोटो टाकायला पाहिजे. संस्था संस्था काय ते संस्थापक म्हणून त्यांच्या पक्षाचे संस्थापक अमित शहा आहेत किंवा मोदी आहेत, त्यांनी समोर अमित शहाचा फोटो टाकायला पाहिजे. आणि त्यांनी त्यांच्या पक्ष मागे त्यांनी त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन गुजरातमध्ये सुरत किंवा अहमदाबादला केला पाहिजे. त्यांचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे? अजिबात नाही. पण ते करतायत, त्याचं कारण अमित शहाना हवं आहे मुंबई महाराष्ट्रात मराठी माणसात भ्रम निर्माण व्हावा, मराठी माणसाच्या एकजुटीचे तुकडे पडावेत, हे अमित शहा आणि मोदींचं एक स्वप्न आहे. आणि ते ते पार करण्यासाठी हे जे एस एम सी गट वगैरे आहे, त्यांनी आनंद दिघे साहेबांचा आमच्या फोटो टाकलेला आहे.
नाही, पण
आनंद दिघे हे काय shivsena प्रमुख नव्हते ना, लक्षात घ्या. आनंद दिघे हे ठाणे जिल्हा प्रमुख. बघा, हा निर्णय घेण्याच्या पेक्षाही मी असं म्हणेन की दोन्ही बाजूलाही सकारात्मक सकारात्मक विचार आहे. कोणी म्हणणार नाही की असं होऊ नये. तुम्ही रस्त्यावर जरी रॅन्डम कोणाला विचारलं तुमचं काय मत आहे तरी ते सांगतील. आणि ही लोकभावना जर आम्ही ओळखू शकलो नाही आम्ही मराठी माणूस म्हणून, तर तो महाराष्ट्रावर अन्याय ठरेल. आणि माननीय उद्धवजी हे अशा भूमिकेचे, अशा विचारांचे आणि अशा स्वभावाचे आहेत, ते कधीही तुटेपर्यंत ताणत नाही. नक्कीच त्यांच्या काही स्पष्ट आणि परखड भूमिका असतात. त्या भूमिकामध्ये तुम्हाला माहिती आहे की त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की महाराष्ट्रावर हल्ले करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत किंवा महाराष्ट्र तोडू पाहणाऱ्या, महाराष्ट्रांना महाराष्ट्राला शत्रू समजणाऱ्या किंवा आम्ही ज्याला शत्रू समजतो महाराष्ट्राचे, अशा प्रवृत्तींबरोबर आता आपल्याला कोणालाही हात मिळवणी करता येणार नाही, ती महाराष्ट्राची बेमानी ठरेल. आणि ही सुद्धा लोकभावनाच आहे ना, ही लोकभावनाच आहे.